स्वर्ग बघायचा असतो म्हणजे काय असतं माहिती आहे? त्याच्यासाठी पुण्यकर्म करावं लागतं आणि पुण्यकर्म केल्यानंतर सुद्धा एखाद्याचा जीव जावा लागतो, तेव्हा कळतं की स्वर्ग मिळतो, पण त्याची काही गॅरंटी नसते. पण तुम्हाला खऱ्या अर्थाने जर स्वर्ग सुख उपभोगायचं असेल तर तुम्ही कोकणात यायला हवं आणि ते सुद्धा गणपतीच्या दिवसामध्ये कोकणात येऊन ते निसर्गरम्य दृश्य तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळेल की स्वर्ग सुख म्हणजे काय असतं. आणि लाखो लोक कोकणामध्ये गणपतीसाठी का येतात, कारण नुकताच पाऊस पडून गेलेला असतं, सगळं निसर्गरम्य ठिकाण बघा तुम्ही. तुम्हाला मी चारी बाजूने दाखवतो. मी इथे उभा आहे, किरणपाण्याच्या ब्रिजवरती उभा आहे. माझ्या मागे महाराष्ट्र आहे आणि माझ्या पुढे गोवा आहे. आता हे तुम्ही निसर्गरम्य पाहू शकता आणि खाली तेरेखोलची खाडी आहे. तेव्हा KONKAN आपलोच असा.